आज आपण बनवूया एकदम टेस्टी आणि हेल्दी असा vegetable उपमा. तर त्यासाठी काय करायचं, गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये रवा घालायचा आणि पोहेच्या चमच्यानी एक चमचा तेल घालून मंद आचेवरती रव्याला छान असं भाजून घ्यायचं. रवा भाजून झाला की त्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता परत त्याच कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की मोहरी घालायचं, जिरे घालायचं आणि चार पाच कढीपत्ताची पाने घालायची. आता एक बारीक चिरलेला कांदा घालायचं आणि गॅस मोठाच ठेवून कांदा एकदम थोडंसं भाजून घ्यायचं. आणि कांदा भाजून झालं की ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचं आणि थोडेसे वाटाणे घालायचे. आता तुमच्याकडे गाजर असेल तर ते देखील घातला तरी चालेल. आता गॅस मोठा ठेवून ह्याला देखील एकदम थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं की ह्याच्यामध्ये लाल तिखट घालूया, हळद घालूया, चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर आपण एक वाटी रव्यासाठी दीड ते पावणे दोन वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅस मोठा करून त्याला उकळायला ठेवून द्यायचं आणि मग उकळायला चालू झालं की रवा घालायचं. रवा घालताना लक्षात ठेवा, एका हाताने चमचा फिरवायचा आणि दुसऱ्या हाताने रवा घालायचं. आता वरून थोडीशी साखर घालायची. अशा पद्धतीने मी सांगितल्या पद्धतीनेच रवा घातला तर गाठी रव्याच्या अजिबात होत नाही, एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला उपमा बनतो. आणि पाच मिनटं झाकून शिजवून घ्यायचं आणि मस्त असा आपला गरमागरम उपमा बनवून रेडी आहे. करायला किती मिनटं लागतील? फक्त दहा मिनटं लागतील. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही एकदा तरी उपमाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी उपमा बनतो. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.